कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. कोकणात महाशिवरात्रोत्सव उत्साहात होतोय साजरा. पहाटेपासूनच शिवमंदिरात भाविकांची गर्दी. आरटीई अंतर्गत प्रवेश प्रक्रियेतील लाभार्थ्यांच्या यादीत सधन कुटुंबातील विद्यार्थ्यांचा समावेश. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत लाभार्थ्यांची यादी रद्द करण्याची मागणी. गणेश मूर्तिकारांनी घेतली आमदार महेंद्र दळवींची भेट. अधिवेशनापूर्वीच सरकार मूर्तिकारांचा प्रश्न मार्गी लावणार असल्याचा दळवींना विश्वास. गणपतीपुळे समुद्रात सोडली सत्तेचाळीस कासव पिल्ले. एकशे सदतीस समुद्र कासवांची अंडी सुरक्षित. आणि जंगलचा मेवा काजू बाजारात दाखल. काजू बिया खरेदीसाठी खवय्यांची गर्दी. पाहुयात सविस्तर वृत्त. कोकणात महाशिवरात्री हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शिव आणि पार्वती यांच्या विवाहाचा दिवस म्हणून महाशिवरात्री साजरी केली जाते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील खामतळ येथील शिवमंदिरात महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. यावेळी महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. आज पहाटे महादेवाचा अभिषेक तसेच विविध धार्मिक विधी संपन्न झाले. आज पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची रीघ लागल्याचं पाहायला मिळालं. रायगड जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून नुकतीच आरटीई प्रवेश प्रक्रियेसाठी अर्ज प्रक्रिया राबवण्यात आली. मात्र या पात्र लाभार्थ्यांच्या यादीत सधन कुटुंबातील विद्यार्थ्यांचा समावेश दिसून येत आहे. त्यामुळे वंचित आणि दुर्बल घटकातील विद्यार्थी आरटीई लाभापासून दूर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची यादी रद्द करावी अशी लेखी मागणी अलिबाग येथील चिंतामणराव केळकर विद्यालयाचे अध्यक्ष अमर वारडे यांनी केली आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाकडून अठ्ठावीस विद्यार्थ्यांची यादी आरटीई प्रवेशासाठी चिंतामणराव केळकर विद्यालयाकडे पाठवण्यात आली. मात्र यादीतील तेवीस विद्यार्थी शाळेपासून एक किलोमीटर अंतरावरच्या परिसरातील नाहीत. एका विद्यार्थ्याचा पत्ता हा छत्तीसगड येथील दाखवण्यात आला आहे. यादीतील चार विद्यार्थी या शाळेत यापूर्वी फी भरून शिक्षण घेतात. तेच विद्यार्थी आता वंचित आणि दुर्बल म्हणून शाळेत प्रवेशासाठी अर्ज करत आहेत.
आर टी ईच्या कायद्यातलं पहिलं कलम असं आहे की मुलगा चालत शाळेत जाऊ शकला पाहिजे आणि म्हणून कायद्यामध्ये एक किलोमीटर अंतराचं बंधन घातलेलं आहे. कायद्यात शाल असा शब्द आहे, म्हणजे ते बंधनकारक आहे. प्रत्यक्षात आमच्याकडे पाठवलेल्या यादीतली सगळे विद्यार्थी हे एक किलोमीटरच्या बाहेरचेच आहेत, म्हणजे जे शाळेत चालत येऊ शकणार नाहीत, ज्यांना कुठल्या तरी वाहनाने यावं लागेल, तो खर्च त्या पालकांना परवडणार आणि शाळेची फक्त अकरा हजार पाचशे रुपये त्यांना फी फी परवडणार नाही. हा जो विरोधाभास आहे, या विरोधाभासामुळे आमची तक्रार. सर्वाधिक ॲडमिशन इंग्रजी माध्यमासाठीच सरकार देत आहे आर टी ई खाली. मराठी माध्यमासाठी एकही ॲडमिशन देत नाहीत आर टी ई खाली. असा गेल्या नऊ सालापासूनचा अनुभव आहे. म्हणजे सरकारच इंग्रजी माध्यमाला प्रोत्साहन देत आहे. मराठी काय याची भाषा जाहीर झाली राजभाषा म्हणून किंवा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्याला काळं फासण्याचं काम सरकार कृतीतनंच करते. शिक्षणातनंच मराठी कशी हद्दपार होईल ते बघतायत ते.
पीओपीच्या गणेश मूर्तींवर न्यायालयानं घातलेल्या बंदीविरोधात राज्यभरातील गणेश मूर्तिकारांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. रायगडमधील गणेश मूर्तिकारांनी अलिबागचे शिंदे शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांची भेट घेतली. पीओपीवर बंदी तोडगा काढण्यासाठी सरकारने आमच्यावर लक्ष द्यावं अशी मागणी मूर्तिकारांनी यावेळी केली. मूर्तिकार व्यावसायिकांनी पीओपी बंदीचा निर्णय लागण्याआधीच लाखो रुपये खर्च करून मूर्ती घडवल्या आहेत. अशा गणेश मूर्तिकारांवर मोठं संकट उभं राहिले. हे संकट टाळण्यासाठी सरकारने लक्ष घातलं पाहिजे असं निवेदन या मूर्तिकारांनी आमदार दळवी यांना दिलं. यानंतर दळवी यांनी येत्या अधिवेशनापूर्वीच गणेश मूर्तिकारांचा प्रश्न मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मार्गी लावतील, शिवाय रायगड जिल्ह्यातील सातही आमदार याकडे लक्ष घेऊन प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहू आणि मूर्तिकारांना न्याय मिळवून देऊ असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
हा प्रश्न मागच्या दोन तीन वर्षापासून तर लोकांसमोर उभा आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना हा विषय आम्ही चर्चा करून त्यातून पर्याय मार्ग काढण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर हा व्यवसाय आणि देखील मूर्ती सुरू राहिल्या. आत्ता कोर्टाच्या निकालानंतर खऱ्या अर्थाने याला वेगळं वळण लागलं असं निश्चित सांगेल. पण शेवटी आपली आस्था असणारा मूळ प्रश्न आहे आणि मला असं वाटतं की अधिवेशन काळाच्या पूर्वीच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये बरोबर संवाद करून खऱ्या अर्थाने हा विषय सुटेल. कारण याला अनेक कांगोरे आहेत किंवा अनेक पर्याय देखील आहेत. तो पर्याय अवलंबून खऱ्या अर्थाने या मूर्तिकारांना किंवा व्यवसायिकांना लोकांना न्याय द्यायला पाहिजे, अशीच आमदार म्हणून माझी भूमिका निश्चित आहे. यासाठी जिल्ह्यातले सगळे साथी आमदार असतील, मंत्री असतील, त्यांना एकत्र घेऊन खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री यांची भेट घेऊन कशा पद्धतीने याला रिलीफ देता येईल, कारण पोल्युशन कंट्रोल बोर्डाचा किंवा प्रदूषण नियंत्रण मंडळाचा तो निर्देश आहे आणि त्याप्रमाणे घेतलेला हायकोर्ट निर्णय आहे. आणि हा मागच्या दोन तीन वर्ष हा विषयावर खूप मोठी डिबेट चर्चा झाली, पण त्यांना पर्याय दिला होता. तसाच पर्याय पुढे चालू राहावा जेणेकरून हा व्यवसायाला कुठे बाधा निर्माण होऊ नये. आणि मी आशावादी आहे की चर्चेअंती हा प्रश्न सुटून मूर्तिकारांना न्याय मिळेल.
आम्ही त्यांच्याकडे अशी एक समस्या मांडलेली आहे की जी आज पीओपीवर मूर्तीवरती जी बंदी आणलेली आहे अनधिकृतपणे, कारण कोणती बाजू न मानता, गणपती मूर्तिकारांची कोणती बाजू न ऐकता जो निर्णय दिला आहे कोर्टाने, त्याबद्दल आम्ही एक दाद मागण्यासाठी महेंद्र साहेब दलवी साहेबांकडे आलेलो आहोत. आणि त्याने आम्हाला असं आश्वासन दिलं आहे की येणाऱ्या या दोन किंवा तीन तारखेला जे अधिवेशन आहे त्यामध्ये मूर्तिकारांची समस्या मांडून मूर्तिकारांना न्याय द्यायचा प्रयत्न नक्कीच करू शंभर टक्के. आणि जे रायगड जिल्ह्याचे सातही आमदार आणि खासदार आहेत त्यांच्या वतीने संयुक्तरित्या हा विषय विधी विधान परिषद मध्ये अधिवेशनामध्ये घेऊन हा निर्णय पूर्णपणे मूर्तिकारांच्या बाजूने लागेल यासाठी ते मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार आहेत.
आज रायगड जिल्ह्यात आणि पेण तालुका हमरापूर विभागात जवळपास पंधराशे कामगार आमच्या हमरापूर विभागात कारखानदार आहेत आणि त्याच्यावर अवलंबून जवळपास पाच ते सहा हजार कामगार आज या व्यवसायातून आपली उपजीविका करतात. आणि ज्याप्रमाणे राज्य सरकारने बैलगाडा शर्यत किंवा दहीहंडी हे सण कोर्टात जाऊन वाचवले, त्याप्रमाणे गणेशोत्सव हा देखील वाचवला पाहिजे. आणि सन्माननीय दमदार आमदार महेंद्र दळवी यांनी आम्हाला शब्द दिला की येणाऱ्या अधिवेशनात आमची योग्यरित्या बाजू मांडून ते आम्हाला याच्यातून योग्य तो न्याय मिळवून देतील, अशी गणपती बाप्पा चरणी आम्ही प्रार्थना करतो.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करणाऱ्या अठरा ते पस्तीस वयोगटातील तरुणांवर बेकारीची कुऱ्हाड आली आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील अनेक तरुणांनी मंगळवारी शेतकरी कामगार पक्षाच्या जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांची शेतकरी भवन येथील कार्यालयात भेट घेतली. त्यांच्याकडे गाऱ्हाणे मांडले. तरुणांची व्यथा ऐकून सरकारच्या कारभाराबाबत चित्रलेखा पाटील यांनी नाराजी व्यक्त केली. प्रशिक्षणार्थी तथा युवकांच्या पाठीशी शेतकरी कामगार पक्ष आणि मी कायम आहे. सरकारने त्यांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी प्रशिक्षणार्थींच्या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष देऊन बेकारीचे संकट दूर करावे अशी मागणी त्यांनी केली आहे.
बेरोजगारी आणि महागाईनी आज आपला देश खूप त्रासलेला आहे आणि अशा वेळी मला या युवकांबद्दल बोलायचं आहे की ज्यांना आपण युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत गव्हर्नमेंटनी काही महिन्यांपूर्वी लावलं आहे. मला मुख्यमंत्र्यांना आणि सरकारला विनंती करायची आहे की तुम्ही यांच्या चार मागण्या पूर्ण करा, कारण की आज देशाला आणि ह्या सगळ्या युवकांना महाराष्ट्रातल्या रोजगाराची प्रचंड गरज आहे. त्यांचा पहिला मुद्दा असा आहे की जे त्यांना सहाच महिन्यासाठी आपण ठेवलंय ती मुदतवाढ केली पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे की त्यांना वेतन खूप कमी मिळतं, तर त्यांच्या वेतनात वाढ करून दिली पाहिजे. तिसरा मुद्दा असा आहे की अनेकदा अनेक ठिकाणी असा युवकांना अनुभव येतो की त्यांचं वेतन त्यांना वेळेवर मिळत नाही, तर ते वेतन त्यांना वेळेवर मिळावं. एक युवा नेती म्हणून, एक कार्यकर्ती म्हणून, एक चळवळीतली कार्यकर्ती म्हणून मी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती करते की तुम्ही यांची मागणी निश्चितपणे पूर्ण करा. मी ठामपणे या यु महाराष्ट्रातल्या तमाम युवकांच्या पाठीशी आहे. मी महाराष्ट्रातल्या रोजगारासाठी आणि भूमिपुत्राच्या रोजगारासाठी मी आणि शेतकरी कामगार पक्ष कायम सोबत आणि पाठीशी उभं राहू.
राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार किरण उर्फ भैया सामंत, माजी आमदार शिवसेना नेते राजन साळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत आरगाव माजी सरपंच शशिकांत कदम, ग्रामपंचायत सदस्या ज्योती आमटे, सदस्या प्रियंका खामकर, राकेश कांबळे, उमेश कांबळे, युवराज कदम, स्वरूप खामकर यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी लांजा तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी, शाखा प्रमुख, सभासद नोंदणी अर्ज सुपूर्द करण्यात आले. जास्तीत जास्त सभासद नोंदणी करा. येणाऱ्या नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत भविष्यात शतप्रतिशत शिवसेनेचे उमेदवार निवडून आणू, असे प्रतिपादन आमदार किरण सामंत यांनी केले.
आपण आपल्या माध्यमातून किंवा आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्याला जास्तीत जास्त सभासद नोंदणी हा करायचा आहे आणि त्याच्यावरती आपण संघटनात्मक कशा पद्धतीने करता येईल हे तुम तुमचं मार्गदर्शन आम्हाला गरजेचं आहे. संघटना शत प्रतिशत व्हावी म्हणजे आता आमदारकी झाली, खासदारकी झाली, परंतु भविष्यात ज्या ज्या निवडणुका असतील, ग्रामपंचायती असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, नगरपंचायती, नगरपालिका, या ठिकाणी आपला शत प्रतिशत शिवसेना म्हणून आपण लढवू, आपण शिवसेनेच्या प्रत्येक उमेदवारांना निवडून देऊ ही मला पूर्ण खात्री.
रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे येथील समुद्र किनाऱ्यावर राबवण्यात येणाऱ्या सागरी कासव संरक्षण आणि संवर्धन मोहिमेअंतर्गत कासव मित्रांच्या विशेष सहकार्याने सत्तेचाळीस सागरी कासव पिल्ले समुद्रात सोडण्यात आले. गणपतीपुळे समुद्र किनाऱ्यावर असलेल्या अंडी उबवणी केंद्रात सुमारे एकशे सदतीस समुद्री कासवांची अंडी संरक्षित करण्यात आली होती. त्यातील सत्तेचाळीस कासवांची पिल्ले सुरक्षित समुद्रात सोडण्यात आली आहेत. गणपतीपुळे येथे समुद्र किनाऱ्यावर कांदळवन दक्षिण विभाग परिक्षेत्र रत्नागिरीच्या वतीनं सागरी कासव संरक्षण आणि संवर्धन मोहीम अंतर्गत अंडी उबवणी केंद्रामध्ये कासवांच्या संरक्षित प्रजाती तयार केल्या जात आहेत. त्यामध्ये ठेवण्यात आलेल्या घरट्यांमधील सुमारे सत्तेचाळीस कासवांची पिल्ले संरक्षित करण्यात आली होती. या संरक्षित पिल्लांना सुरक्षितरित्या गणपतीपुळे अंडी उबवणी केंद्रासाठी नियुक्ती करण्यात आलेले कासव मित्र वीरेंद्र सुर्वे आणि मालगुंड येथील कासवमित्र आदित्य मयेकर यांच्या विशेष कामगिरीने गणपतीपुळे समुद्रात सोडण्यात आले. गणपतीपुळे समुद्र किनाऱ्यावर असलेल्या अंडी उबवणी केंद्रामध्ये सुमारे एकशे सदतीस समुद्री कासवांची अंडी संरक्षित करण्यात आली होती. त्यातील सत्तेचाळीस कासवांची पिल्ले सुरक्षित समुद्रात सोडण्यात आल्याची माहिती कासव मित्र वीरेंद्र सुर्वे यांनी दिली आहे. कोकणातील हापूस आंब्यापाठोपाठ आता जंगलचा मेवा म्हणून कोकणात प्रसिद्ध असणारा काजू सुद्धा बाजारपेठेत दाखल झालाय. डोंगर दऱ्यांमध्ये राहणाऱ्या आदिवासी आणि कातकरी समाजातील महिला दिवसभर उन्हातान्हात जंगलात फिरून काजूच्या बिया गोळा करून त्या स्वच्छ करून शहरातील बाजारपेठेत विकायला आणतात. बाजारात हजार ते पंधराशे रुपये किलो किमतीला मिळणारा काजू या महिला कमीत कमी किमतीत विकतात. त्यामुळे लोकांची या काजू बिया घेण्याची लगबग पाहायला मिळते. कोकणातील दुर्लक्षित आणि आदिवासी कातकरी महिलांसाठी या हंगामात चांगले सुगीचे दिवस येतात.
शेकडो महिलांचा उदरनिर्वाह या व्यवसायातून होताना पाहायला मिळतो. कोकणात विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामधील खेड, दापोली आणि मंडणगड तालुक्यातील आदिवासी कातकरी समाजातील महिलांचा या हंगामातील हा महत्त्वाचा व्यवसाय असतो. या महिला जंगलात वणवण करून काजू बिया गोळा करतात आणि बाजारात विकायला आणतात. त्यातूनच त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. हे ओले काजू खरेदी करण्यासाठी खवय्यांची झुंबड उडाल्याचं सुद्धा खेड बाजारपेठेत पाहायला मिळत आहे. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील खारपाडा येथील हिराजी पाटील एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्या मंदिरात विज्ञान प्रयोगशाळेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी आजच्या विज्ञान युगाच्या काळात विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी शिक्षण न मिळता प्रॅक्टिकल शिक्षण मिळणं गरजेचं आहे, असे उद्गार रसायनी भागातील कोकियो कॅमलिन कंपनीचे उपाध्यक्ष श्रीराम दांडेकर यांनी पेण तालुक्यातील खारपाडा येथे बोलताना काढले. या कार्यक्रमास कोकियो कॅमलिन कंपनीचे उपाध्यक्ष श्रीराम दांडेकर, संस्थेचे संस्थापक सचिव हिराजी पाटील, अध्यक्ष शशिकला पाटील, कंपनीचे जनरल मॅनेजर अनिल खुलेकर, संस्थेचे उपाध्यक्ष लीलाधर पाटील, खजिनदार रमेश तांडेल, देवराम घरत यांच्यासह शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जी पाटील एज्युकेशन सोसायटीचे माध्यमिक जे शाळा आहे खारपाडा दुष्मी इथे, या शाळेमध्ये जवळजवळ शंभराच्या वर विद्यार्थी विद्यार्थिनी शिकतात आणि आमचा जो कोक्यो कॅमलिनचा मी उपाध्यक्ष आहे आणि आमचा जो सी एस आर फंड आहे, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी फंड, त्या फंडमधून आम्ही ठरवलेलं होतं की शाळांमध्ये विशेषतः जिल्हा परिषद शाळा किंवा विना अनुदानित शाळांमध्ये मिनी सायन्स सेंटर सुरू करायचं आणि त्या मिनी सायन्स सेंटरमध्ये वेगवेगळे जे शास्त्रीय प्रयोग आहेत त्याची उपकरणं आहेत आणि त्याद्वारे विद्यार्थी विद्यार्थिनींना अतिशय चांगल्या प्रकारे ते विज्ञान समजू शकेल अशा तऱ्हेचा उपक्रम आम्ही राबवतो. आत्तापर्यंत वीस शाळा झाल्या, आणखीन पाच दहा होतीलच आणि पुढच्या येणाऱ्या वर्षांमध्ये अनेक होतील. तरी मी या खारपाड्याच्या शाळेकरता शुभेच्छा देतो. मिनी सायन्स सेंटरचा भरपूर उपयोग इकडच्या शिक्षकांनी, विद्यार्थी विद्यार्थिनींनी आणि विद्यार्थी विद्यार्थिनींच्या पालकांनी करून घ्यावा अशी शाळेला विनंती आहे.
रायगड जिल्हा परिषद शाळा कांड्रोलीतर्फे वनखळवाडी या शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या शाळेत दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. त्याचप्रमाणे यावर्षीही शाळेचा सांस्कृतिक सोहळा पार पडला. यावेळी मुलांनी विविध गाण्यांवर नृत्य सादर करून आपली कला दाखवली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून हेमंत म्हात्रे यांची निवड करण्यात आली होती. यावेळी सुनील गायकवाड, रवी पवार, जनाबाई पवार, तुकाराम वाघे, शिक्षक संघटनेचे अध्यक्ष दीपक पालकर, उमेश विचारे, संदीप जाधव आदी उपस्थित होते. हा सांस्कृतिक सोहळा पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक संजय चव्हाण, श्रीकांत पोकळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शंकर पवार आणि ग्रामस्थांनी विशेष मेहनत घेतली.
सर्वांच्या उत्कंठेचा विषय असलेल्या के एस ए के सीझन तीनचा शानदार समारोप झालाय. सलग दोन वर्षे के S A K Sakharoli ground येथे खेळवली जाणारी प्रतिष्ठित क्रिकेट स्पर्धा यंदाही यशस्वी ठरली आहे. मागील हंगामामध्ये सोबान वॉरियर्स यांनी पहिल्या के पी एलमध्ये विजेतेपद पटकावले होते, तर रहीम इलेव्हन संघानं दुसऱ्या हंगामात चषक जिंकला होता. आता तिसऱ्या सीझनमध्ये सोबान वॉरियर्सने पुन्हा एकदा विजेतेपद मिळवत आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. या स्पर्धेत अत्यंत रोमहर्षक आणि चुरशीचे सामने खेळवले गेले. प्रत्येक संघानं उत्कृष्ट खेळ दाखवत क्रीडाभाव जपला. या आयोजनासाठी के एस ए के टुर्नामेंट कमिटीचे विशेष कौतुक. खलील परकार यांच्या मार्गदर्शनाखाली मुश्ताक दळवी यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत उत्कृष्ट नियोजन करण्यात आले होते. सर्वोत्कृष्ट फलंदाज इब्राहिम अंतुले, सर्वोत्कृष्ट गोलंदाज हसन लसणे, तसेच स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू इश्तियाक रावल, अंतिम सामन्यात सर्वोच्च धावा करणारा खेळाडू अल्झाहिम चोगले याला सन्मानित करण्यात आले, तर फ्रेंड्स इलेव्हनला फेअर प्ले पुरस्कार देण्यात आला. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.